सरकारी कर्मचारी यांच्यासाठी आहे गुड न्यूज. पेन्शनबाबत सरकारचा मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निवृत्तीवेतन नियामक मंडळ अर्थात पी एफ आर डी एने गुरुवारी एकीकृत निवृत्ती वेतन योजनेवर शिक्कामोर्तब केले. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या अंतिम बारा महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के निश्चित निवृत्तीवेतन मिळवता येणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत सामील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या यू पी एस अधिसूचनेनंतर हा पर्याय खुला झाला आहे, असे पी एफ आर डी एने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. हे नवीन नियमन एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. कर्मचाऱ्यांना अर्ज प्रत्यक्ष स्वरूपात सादर करण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. सूचनेनुसार कर्मचाऱ्याला सेवेतून काढून टाकले गेल्यास किंवा राजीनामा दिला असल्यास त्यांना यू पी एस पर्याय उपलब्ध राहणार नाही. या अधिसूचनेमुळे तेवीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चारपासून लागू झालेल्या यू पी एस आणि एन पी एस यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने यू पी एसला मंजुरी दिली. जानेवारी दोन हजार चार पूर्वी लागू असलेल्या जुन्या निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वर्षातील मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्ती वेतन म्हणून मिळत असे.